नमस्कार मित्रांनो, संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर आहे. नोव्हेंबर हप्त्यासंदर्भात GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर GRमध्ये काय संपूर्ण माहिती आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी पहा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी पहा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येतात. ऑक्टोबर 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य हे DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य हे DBT अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत हे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावायचे आहे. त्या अनुषंगाने नोव्हेंबर 2025 अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी सर्वसाधारण व अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी सदर योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या उघडण्यात आलेल्या स्वतंत्र बँक खात्यात या योजनेचा निधी हा वितरित करण्यास शासनाचा विचार होता. शासन निर्णय पहा का सांगतोय, तर राज्यात पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात जो काही निधी आहे तो वर्ग करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर मागणी क्रमांकानुसार पहा, DBT खात्यात वर्ग केलेला निधी आणि DBT खात्यात वर्ग करायचा निधी यामध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. तर लवकरच आता हा नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे हा संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना तसेच इतर योजनेतील जे काही लाभार्थी असतील त्यांना हा लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.